शहादा जनता विकास आघाडीच्या स्थापनेमुळे निवडणुकीत नवा उत्साह, शहादेकरांचा आवाज बनण्यासाठी आघाडी स्थापन. अभिजीत पाटील. शहादा नगरपालिका निवडणूक रंगात आली असून यंदा सर्वाधिक चर्चेत असलेलं पॅनल म्हणजे अभिजीत पाटील यांची जनता विकास आघाडी. या आघाडीने राजकीय समीकरणांमध्ये नव्या चर्चा सुरू केल्या आहेत. अभिजीत पाटील यांनी बोलताना सांगितले की शहादा शहराला अनेक वर्षांपासून भेडसावत असलेल्या मूलभूत समस्यांकडे कोणत्याही राजकीय पक्षाने ठोस लक्ष दिले नाही. शहर दोन मतदारसंघात विभागल्यामुळे शहाद्याचे प्रश्न कायम दुर्लक्षित राहिले. आमदार खासदार निवडून गेल्यानंतरही शहाद्याकडे नियोजनबद्ध लक्ष कमीच राहिले. त्यामुळे शहादेकरांसाठी आवाज म्हणून ही आघाडी स्थापन केली आहे. ते पुढे म्हणाले की आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री यांच्या सभेकडून आलेल्या प्रश्नांची उत्तरे आम्ही देऊ. शहादेकरांचा वाढता विश्वास पाहता आम्ही खात्रीने सांगू शकतो की जनता विकास आघाडीला बहुमताने 25 पेक्षा जास्त जागा मिळणार आहेत. वार्ड क्रमांक 13ची उमेदवार प्रीती पाटील यांची स्पष्ट भूमिका. जनता विकास आघाडीच्या वार्ड क्रमांक 13 मधील उमेदवार प्रीती पाटील यांनी आपल्या विधानातून नागरिकांचे लक्ष वेधले. त्या म्हणाल्या, मला समोर कोण उभे आहे याची चिंता नाही. माझ्यासाठी प्रभाग आणि त्याच्या समस्या सर्वात महत्त्वाच्या आहेत. मी या परिसरात वाढले आहे. 10 वर्षांपासून येथे राहते. लोकांच्या समस्यांची मला पूर्ण जाण आहे. त्यांनी सांगितले की रस्ते, गटार, स्वच्छता, महिला म्हणून या सर्व अडचणी किती गंभीर आहेत हे मी अनुभवले आहे. लोकांमध्ये मी सतत येत जात असल्यामुळे त्यांची वेदना मला कळते. म्हणूनच या प्रभागाच्या विकासासाठी मी मैदानात उतरले आहे. प्रीती पाटील बोलताना यांनी आत्मविश्वासाने सांगितले, जनता विकास आघाडीवर सर्वांचे आशीर्वाद आहेत. माझ्यासोबत काम करणाऱ्यांचा मला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे या लढतीत कोणताही अडथळा नाही. शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीत जनता विकास आघाडीमुळे वाढली रंगत. निवडणुकीच्या तोंडावर ही आघाडी शहाद्यातील पारंपरिक राजकीय समीकरणांना मोठे आव्हान देत आहे. नागरिकांचा प्रतिसाद आणि उमेदवारांचा उत्साह पाहता शहादा नगरपरिषद निवडणूक पूर्वीपेक्षा अधिक रंगतदार आणि स्पर्धात्मक होणार हे निश्चित आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
स्थापन करण्याचा निर्णय आम्ही याच्यासाठी घेतला की या शहादा शहराला मागच्या अनेक वर्षापासून ज्या असंख्य समस्या भेडसावत आहेत त्या बाबतीत कुठलाही राजकीय पक्ष ठोस भूमिका घेताना दिसत नाही. जे लोकप्रतिनिधी इथून निवडून गेले, मग ते आमदार असतील, खासदार असतील, यांनी खऱ्या अर्थाने या शहादा तालुक्याला जो संयुक्त तालुका म्हणून खऱ्या अर्थाने त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे होतं, पण सातत्याने मागच्या अनेक वर्षापासून दोन मतदारसंघात विभागले गेल्यामुळे संपूर्ण शहादा तालुका आणि म्हणून शहादा शहर हे अतिशय दुर्लक्षित झालेलं आहे. कुठल्याही एका राजकीय पक्षाचा पूर्ण प्रवाह 1 नंबरपासून तर 14 नंबरपर्यंत नाही आणि म्हणून या शहादेकरांची आवाज म्हणून या शहादेकरांचे सर्व प्रश्न मार्गी लागावे यासाठी सर्व शहादेकरांच्या ना सोबत घेऊन आम्ही ही आघाडी स्थापन केलेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे पुढच्या 4-5 दिवसामध्ये आज मुख्यमंत्री साहेबांची इथं शहाद्यामध्ये सभा झाली, त्याचे देखील आम्ही उत्तरं देऊ आणि शहादेकरांचा एकंदरीत प्रतिसाद पाहता आम्हाला आमच्या विजयाची निश्चितपणे खात्री आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बहुमताने 25 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
दादा, दोन्ही समोर जे आहे म्हणजे
तर आम्ही शहादेकर हे सुज्ञ नागरिक आहेत या विषयावर आमचा पूर्णपणे भरोसा आहे आणि शहादेकरांनीच एकंदरीत ठरवलेलं आहे की कुठलाही राजकीय पक्ष मागच्या 4 वर्षामध्ये शहादेकरांसाठी भूमिकाच घेत नाहीये. त्यामुळे जनता विकास आघाडीच्या माध्यमातून जो पर्याय शहादेकरांसमोर आहे त्याला पाठबळ वाढताना आम्हाला दिसत आहे. प्रचंड प्रमाणामध्ये लोक आम्हाला जुडले जात आहेत. इतर पक्षांच्या विचारधारातल्या लोकांना सुद्धा एक गोष्टीची निश्चितपणाने खात्री व्हायला लागली आहे की जनता विकास आघाडीच शहादा शहराचा प्रश्न सोडवू शकते आणि मार्गी लावू शकते.
सर्वप्रथम समोर कोण येणार आहे याच्यापेक्षा या परिसराच्या समस्या काय आहे. मी या परिसरात वाढलेली मुलगी, एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मला या परिसराची जाण आहे. कुठं कमतरता आहे, रस्त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, परत गटारींचा जो प्रॉब्लेम आहे, स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे. तर महिला म्हणून मला याची जाण आहे. हा परिसरात मी वाढलेली आहे, ह्या परिसरात मी वाढली आणि मागच्या 10 वर्षापासून शहादा शहरात माझं वास्तव्य आहे. आणि स्पेशली वॉर्ड 13 नंबर जो आहे हा माझा वॉर्ड मी याच्यासाठी म्हणते, माझं घर इथं आहे. मी या परिसरात नेहमी येत जात असते, लोकांच्या समस्या मला माहिती आहे. तर म्हणून समोर कोण येणार आहे याच्यापेक्षा हा प्रभाग माझ्यासाठी महत्वाचा आहे.
पण असं वाटलं होतं की समोर होईल आणि रंगतदार लढत होईल असं समोर असं वाटलं होतं?
मी जसं सांगितलं, मी तसा विचार केलाच नव्हता, पण रंगतदार नक्कीच होईल. सर्वजण इथं माझ्या सोबतीला काम करणार याची मला खात्री आहे, म्हणून मला कुठंच तो प्रॉब्लेम वाटत नाही. सर्वांचा आशीर्वाद जनता विकास आघाडीवर आहे असं मला वाटतं.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.